नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आशा स्वयंसेविका भरती कोणत्या पद्धतीने होते, ऑफलाईन अर्ज प्रक्रिया आणि पात्रता काय असते हे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आशा स्वयंसेविका भरती ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं तेही आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण सुरुवातीमध्ये माहिती करून घेऊ, नंतर आपल्याला ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, आशा स्वयंसेविका भरती कशी होते. आशा सेविका भरती प्रक्रियेसाठी खालील पद्धत सामान्यतः लागू होते. ही प्रक्रिया राज्य आणि स्थानिक आरोग्य विभागावर अवलंबून थोडीफार बदलू शकते. तर बघा, अर्ज प्रक्रिया काय असेल. नोटिफिकेशन भरतीबाबत स्थानिक ग्रामपंचायत किंवा जिल्हा आरोग्य विभाग नोटिफिकेशन जाहीर करते. बघा, आरोग्य आशा स्वयंसेवकाची भरती निघते तेव्हा कोणत्या ठिकाणी नोटिफिकेशन जाहीर केले जाते? तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा जिल्हा आरोग्य विभाग नोटिफिकेशन जाहीर करत असते. तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये बघायचं आहे, तुम्हाला जर आशा स्वयंसेविका ब-, जागा निघाली असेल तर तुमच्या ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणीसुद्धा जाहिरात लावली जाते. पात्रता काय असेल या भरतीसाठी? तर बघा, पात्रता आहे उमेदवार महिला असावी. बघा, आशा स्वयंसेवकासाठी उमेदवार कोण असावा तर महिला असावी. वय पंचवीस ते पंचेचाळीस वर्षादरम्यान वय असते आणि किमान आठवी किंवा दहावी पास. बघा, तुम्हाला एज्युकेशन किती लागेल आशा स्वयंसेवकासाठी, आठवी पास असेल किंवा दहावी पास असेल तरी तुम्ही या पदासाठी पात्र असाल. आवश्यकता असते ठराविक क्षेत्रामध्ये कमी शिक्षण मर्यादित मान्य असते. तर बघा, काही क्षेत्रामध्ये जर कमी एज्युकेटेड, अ, महिला असेल की तर ते सुद्धा त्या ठिकाणी ठराविक क्षेत्रामध्ये पात्र ठरू शकते. आता अर्ज, अर्ज भरणे, उमेदवार उमेदवारांना अर्ज स्थानिक आरोग्य कार्यालयात किंवा ग्रामपंचायतून घेऊन भरला भरून दिला जातो. तर बघा, तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचं असेल तर ॲप्लिकेशन कुठून घ्यायचं आहे, तुम्हाला स्थानिक आरोग्य कार्यालय असेल त्या ठिकाणी घेऊ शकतात किंवा ग्रामपंचायतमधून अर्ज घेऊन तुम्ही भरू शकतात. आता पात्रता चाचणी काय असेल बघा, पात्रता चाचणी व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर आपल्याला ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. उमेदवारांची वैयक्तिक माहिती, शिक्षण आणि अनुभव आणि तपासले जाते. तर बघा, पात्रता चाचणीमध्ये काय तपासलं जातं, उमेदवारांचं वैयक्तिक माहिती आणि शिक्षण पाहिलं जातं आणि अनुभवसुद्धा तपासलं जातं. तर काही ठिकाणी काही ठिकाणी अनुभव किंवा सामाजिक कार्याचा विचार केला जातो. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, काही ठिकाणी काही ठिकाणी अनुभव किंवा सामाजिक कार्याचा विचार केला जातो. मुलाखत प्रक्रिया कशी असेल? तर बघा, मुलाखत प्रक्रिया आहे, प्राथमिक निवडीसाठी मुलाखत घेतली जाते, मुलाखत होते या भरतीसाठी. बघा, प्राथमिक निवडीसाठी तुम्हाला काय त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतलं जाते तुमचं आरोग्य सेवा, बाल संगोपन आणि सामुद समुदा सामुदायिक काय कार्याविषयी मुलाखतीचे प्रश्न विचारले जातात. आता कोणत्या कॅटेगरीचे तुम्हाला प्रश्न विचारले जातील? तर बघा, या ठिकाणी आरोग्य आणि बालसंगोपन आणि सामुदायिक कार्याविषयी मुलाखतीमध्ये प्रश्न विचारले जातात. आता प्रशिक्षण कोणत्या पद्धतीने असेल? बघा, निवड झाल्यावर उमेदवाराला काही आठवडे आठवड्याचे प्रशिक्षण दिले जाते. तर बघा, ज्या उमेदवारांचं आशा स्वयंसेवकामध्ये निवड झाली असेल त्या उमेदवारांचं काय केलं जातं, आठवड्याचे प्रशिक्षण दिले जातं. आता प्रशिक्षण कुठे असेल, तुमचं नियर बाय कुठे आरोग्य सेंटर असेल किंवा तुम्हाला जिल्हा लेवलला जावं लागेल. काही ठिकाणी जिल्हा लेवलला जाऊन तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागेल. पुढे बघा, या प्रशिक्षणात आरोग्य सेवा, लसीकरण, स्त्रियांशी संबंधित आरोग्य, बाल संगोपन याविषयी माहिती दिली जाते. प्रशिक्षणमध्ये काय तुम्हाला प्रशिक्षण दिले जाते? आरोग्य सेवा, लसीकरण आणि स्त्रियांशी संबंधित आरोग्य किंवा बाल संगोपन याविषयी माहिती दिली जाते प्रशिक्षणमध्ये. आता नियुक्ती, तर बघा, नियुक्तीचं असेल, प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर उमेदवाराला आशा सेविका म्हणून नियुक्ती केली जाते. तुमचं प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर तुमची नियुक्ती केली जाते. त्या ठिकाणी आशा सेविकाच्या प्रमुख जबाबदाऱ्या ठरवल्या जातात. तर बघा, त्या ठिकाणी काय केलं जातं, आशा सेविकेच्या प्रमुख जबाबदाऱ्या कोणकोणत्या असेल ते ठरवल्या जातात. महत्त्वाची माहिती, पगार, तर पगार, मानधन. तर बघा, या ठिकाणी मानधन दिले जाते आशा स्वयंसेवकाला. आशा सेविकांना मानधन दिले जाते जे राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना आणि प्रकल्पावर अवलंबून असते. तर कोणकोणते? केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि प्रकल्पावर अवलंबून असते मानधन. स्थानिक संपर्क, संबंधित ग्रामपंचायत किंवा जिल्हा आरोग्य विभागाशी संपर्क साधून अधिकृत माहिती मिळवा मिळवता येते येईल. तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर स्थानिक जिल्हा आरोग्य किंवा अधिकृत माहितीसाठी तुम्ही ग्रामपंचायतसुद्धा संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी संबंधित तुम्ही संबंधित जिल्हा आरोग्य अधिकारी, ग्रामसेवक किंवा आरो राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम कार्यालयाशी संपर्क साधू शकता किंवा प्रत्यक्ष तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटू शकता. आता कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे या भरतीसाठी? तर बघा, कागदपत्रे आहे आशा सेविका भरतीसाठी लागणारे पात पात्रता आणि कागदपत्राची यादी खालीलप्रमाणे आहेत. तर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत?
सुरुवातमध्ये आपण प्रा पात्रता पाहिली तर बघा, लिंग उमेदवार महिला असावी, वय पंचवीस ते पंचेचाळीस असावे, अनुसूचित जाती जमातीची किंवा इतर मागासवर्गीयासाठी वयात सवलत दिली जाते काही राज्यानुसार. तर बघा, काही राज्यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीला काय केलं जातं, बा त्या ठिकाणी सवलत दिली जाते, वयात या एजमध्ये सवलत दिली जाते. राज्यानुसार हे नियम असतो. शिक्षण आठवी दहावी पास, स्थानिक आवश्यकता लक्षात ठेवा. तर बघा, तुम्हाला तुमचे जेव्हा आशा स्वयंसेविका भरती केली जाणार आहे तेव्हा तुम्ही स्थानिक असेल तेव्हाच तुम्हाला पात्रता त्या ठिकाणी पात्र असाल तुम्ही आणि आवश्यकता लक्षात घेऊन शिक्षण अट व बदलू शकते. स्थानिकता, उमेदवार त्या गावातील किंवा त्या परिसरातील रहिवासी असावा. तर बघा, ज्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही रहिवासी असाल त्याच ग्रामपंचायतचे उमेदवार त्या ठिकाणी आशा स्वयंसेवकासाठी तुम्ही पात्र असू शकतात. समाजात चांगली ओळख आणि सक्रिय सहभाग असावा. पाचवा आहे इच्छा आणि क्षमता. आरोग्य सेवेसाठी उत्सुकता आणि लोकांशी चांगले संवाद साधण्यास साधण्याची क्षमता असावी. आरोग्य सेवेसाठी उत्सुकता आणि लोकां लोकांशी चांगले संवाद साधण्याची क्षमता असावी. सामाजिक कामाचे अनुभव असल्यास प्रा प्राधान्य दिले जाते. तर बघा, सामाजिक कामाचे अनुभव असेल तुमच्याकडे तर तुम्हाला पात्रता असेल. शैक्षणिक प्रमाणपत्रे, दहावी आठवी दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा सक्षम शिक्षणाची कागदपत्रे तुम्हाला सादर करायचे. वयाचा दाखला तुम्हाला जोडायचं या ठिकाणी. वयाचा दाखला, जन्मतारखेचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्यास दाखला इत्यादी तुम्हाला या तिघांपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. तीन नंबर आहे ओळखपत्र. ओळखपत्र आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा रेशन कार्ड या तिघांपैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. चौथा आहे स्थानिकतेचा पुरावा. बघा, रहिवासी दाखला स्थानिक ग्रामपंचायत किंवा तलाठीकडून तुम्हाला रहिवासी दाखला घ्यायचा आहे, रहिवासी दाखलासुद्धा जोडावा लागेल. पाच नंबर आहे जात प्रमाणपत्र, जर लागू असेल तर तरीही जोडायचं जात प्रमाणपत्र. अनुसूचित जाती जमाती किंवा इतर मागासवर्गीयासाठी जात प्रमाणपत्र लागू आहे. एस सी एस सी कॅटेगरीसाठी जात प्रमाणपत्र लागू आहे. सहावा, लग्नाचा दाखला जर लागू असेल तर जोडायचं. काही ठिकाणी विवाहित असल्यास विवाहाचा पुरावा विचारला जातो. तर बघा, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला मॅरिड सर्टिफिकेट तुम्ही काढलं असेल ते मॅरिड सर्टिफिकेट तुम्हाला काही ठिकाणी काही राज्यामध्ये मॅरिड सर्टिफिकेटसुद्धा लागते, तर मॅरिड सु सर्टिफिकेटसुद्धा जोडावं लागेल तुम्हाला. सात नंबर आहे अनुभव प्रमाणपत्र. जर सामाजिक किंवा आरोग्य सेवेत कामाचा अनुभव असेल तर तो सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही जोडायचा आहे. आठ नंबर आहे, व्हिडिओला स्किप करू नका. आता ऑफलाईन ॲप्लिकेशन शेवटी कसं भरायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. पासपोर्ट साईज फोटो, नवीनतम फोटो दोन ते चार प्रती तुम्हाला जोडायचं आहे.
नऊ नंबर आहे बँक खाते तपशील. प मानधन किंवा मानधनासाठी बँक खात्याची तपशील तुम्हाला जोडायचं आहे, एक झेरॉक्स जोडायचं आहे तुम्हाला. महत्त्वाची टीप म्हणजे कागदपत्रे सादर करताना त्यांचे स्वाक्षरित सेल्फ अटेस्टेड प्रतिशत आवश्यकता असतात आवश्यकता असते. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, स्वसाक्षित म्हणजे सेल्फ अटेस्टेड. बघा तुमचे डॉक्युमेंट तुम्ही जोडताय तर सेल्फ अटेस्टेड काय असतं, तुमच्या जे डॉक्युम डॉक्युमेंट असेल त्या डॉक्युमेंटवरती प्रत्येक ठिकाणी एक कॉर्नरला तुम्ही तुमचे सिग्नेचर करायचं, त्यालाच सेल्फ अटेस्टेड म्हणतात. तर प्रत्येक डॉक्युमेंटवरती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करावं लागेल. बघा आता हे पाहिलं आपण, तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज करत आहात त्या ठिकाणच्या ग्रामपंचायत किंवा आरोग्य विभागाकडून भरती प्रक्रियेबाबत अचूक माहिती मिळवायची असेल तर तुम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये भेट देऊ शकता. ऑफलाईन ॲप्लिकेशन असं असेल बघा, ऑफलाईन ॲप्लिकेशन आपण मागच्या व्हिडिओमध्ये सेपरेट तयार केलं आहे, त्या तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही. ऑफलाईन ॲप्लिकेशन या पद्धतीने असेल. हा अर्ज कुठून घ्यायचा आहे, ग्रामपंचायतमधून किंवा तुम्ही जवळच्या आरोग्य विभागामधून तुम्ही घेऊ शकता. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, वरच्या बॉक्समध्ये काय म्हटलं आहे, या ठिकाणी कार्यालयांचे भरवायची माहिती आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलीही माहिती भरायची नाही, तर हे फक्त कार्यालयीन भरण्यासाठी माहिती आहे. तर पुढे आपल्याला भरायचं आहे आशा स्वयंसेविका पदासाठी अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुमचा फोटो लावायचा आहे. Cor corporation integrate health and family welfare society P C C two मजला, वैद्यकीय विभाग, मुख्य प्रशासकीय इमारत, पिंपरी चिंचवडचं हे ॲप्लिकेशन आहे. तर विषय काय दिले बघा, विषय काय आहेत, आशा स्वयंसेविका या पदासाठी अर्ज करीत आहेत. तर या ठिकाणी महोदय, संदर्भीय जाहिरातीनुसार मी तुमचं उमेदवारांचं नाव लिहायचं आहे, मी आशा स्वयंसेविका उमेदवारांचं नाव लिहायचं आहे, पद आशा स्वयंसेविका या तात्पुरत्या स्वरूपातील हंगामी पदासाठी आवश्यकता अर्हता धारण करीत असून निवड होण्याकरिता विहित नमुन्यातील अर्ज सादर करीत आहेत. तर अर्जदारांचं संपूर्ण नाव, अर्जदारांचं स सध्याचं पत्रव्यवहार, संपूर्ण पत्ता लिहायचं आहे, मोबाईल नंबर द्यायचे, ईमेल I D द्यायचे. पुढे आहे धर्म लिहायचे, जात लिहायचे आणि प्रवर्ग कोणत्या कॅटेगरीचं आहे तुम्ही, आणि जन्मतारीख तुमच्या आधारवरती जसे दिले असेल तसंच लिहायचं. या ठिकाणी वय द्यायचे, अर्जदारांची माहिती द्यायची, वैयक्तिक पात्रता की काय असेल, अर्जदारांचे भरवायची माहिती या ठिकाणी भरायचे, गुण भरायचे आणि टक्के भरायचे. नंतर दुसरं आहे कामाचा अनुभव, काना कामाचा अनुभवसुद्धा द्यायचे तुम्हाला. तीन नंबर आहे विधवा परित्यक्ते किंवा नाही असे लिहावे. तर बघा असेल तर नाही, येस करायचं, न नसेल तर नाही करून द्यायचं. या पद्धतीने तुम्हाला शैक्षणिक पात्रता भरायची. नंतर तांत्रिक व इतर अर्हता तपशील तुम्हाला भरायचं, म्हणजे तुमचं एम एस आय टी झालं असेल, जे कम्प्युटर कोर्स झालं असेल ते तुम्ही या ठिकाणी भरायचे. नंतर स्थळ तुमचं विलेज नेम लिहायचं, डेट लिहायची, अर्जदारांची सही घ्यायची आणि खाली नाव लिहायचे.
टीप खाली बघा, अर्जदारांचे शैक्षणिक पात्रता व कामाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र सोबत जोडावेत. अपूर्ण भरलेला अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर बघा, तुमचं जर आरोग्य खात्यामध्ये तुमचा अनुभव असेल तर तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट जोडावं लागेल आणि अपूर्ण अर्ज भरला असेल तर तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. याच पद्धतीने अर्ज भरायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला अंगणवाडी मदतनीस भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घ्यायचे. भर मदतनीस भरती केव्हा होणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. मदतनीस भरतीबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.